अमरावती शहरात आता खरेदी करायला दिवसेंदिवस मोठी गर्दी होत आहे. मात्र नागरिकांनो सावध रहा. शहरात खरेदी करायला येत असाल तर मौल्यवान दागिने किंवा रोख रक्कम जवळ बाळगताना खबरदारी घ्या. कदाचित आपल्यावरही कोणी चोरटा लक्ष देत असेल. अशाच मोठ्या चोरीची घटना अमरावती शहरातील जोशी मार्केट जवळ घडली आहे. गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्याने तब्बल 3,84,000 ऐवज असलेली बॅग घेऊन तो पसार झाला आहे. ही घटना अमरावती शहरातील जोशी मार्केटच्या बाजूलाच असलेल्या कापड दुकान गल्लीमध्ये घडली आहे. 2 जुलैला फिर्यादी महिला गरोदर असल्याने दवाखान्यामध्ये येण्याकरिता ती पती आणि तिच्या आई व तिच्या मुलीसोबत ती आली होती. दवाखान्यातून काम झाल्यानंतर ती कपडे खरेदी करायला जोशी मार्केट जवळ आली. त्यावेळी तिच्या जवळील असलेली बॅग तिने तिच्या आईजवळ ठेवून कपडे खरेदी करायला गेली. फिर्यादीच्या आईने आपल्या पायाजवळ बॅग ठेवली असता अज्ञात चोरट्याने काहीच वेळात ती बॅग लंपास केली. या बॅगमध्ये 1 लाख रुपये नगदी, 62 ग्रॅम सोन्याचे दागिने व एक मोबाईल असा एकूण 3,84,000चा ऐवज अज्ञात चोरट्याने लंपास केला आहे. यावर फिर्यादी महिलेने 6 जुलैला सिटी कोतवाली पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली आहे. सिटी कोतवाली पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध कलम 379 अंतर्गत गुन्हा दाखल करून अज्ञात चोरट्याचा शोध आता पोलीस घेत आहे. अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, अमरावती.